मित्रांनो, नमो शेतकरी योजनाच्या लाभार्थ्यासाठी अतिशय मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. आता या 22 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा सहाव्या हप्त्याचे पैसे वाटप सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आता PM किसान योजनाचा 19 हप्ता हा शेतकऱ्याला मिळाला असून आता नमो शेतकरी योजनाचा हप्तासुद्धा आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर कोणत्याही जिल्ह्यामध्ये या सहाव्या हप्त्याची वितरण सुरू झालेले आहे. तसेच नमोचा येणारा सहावा हप्ता ही 3000 रुपये असणार आहे का, त्याचप्रमाणे नमोचा जे का 2 हप्ते एकत्रितपणे शेतकऱ्याला मिळणार आहे का, याबद्दल सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर यूट्यूब चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. पाहूया हे पैसे कधीपर्यंत शेतकऱ्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी अतिशय आणि आनंदाची बातमी आलेली आहे. केंद्र सरकारने PM किसान योजनेचा 19 हप्ता हा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केला आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्याचे लक्ष नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याकडे लागलेले आहे. हप्त्यामध्ये प्रत्येकी शेतकऱ्याला 3000 रुपये मिळणार आहेत. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 91 लाख शेतकरी हे हप्त्याची वाट पाहत आहेत, परंतु आता हे मात्र शेतकऱ्याची वाट पाहण्याची वेळ ही संपलेली आहे. कारण की आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी अर्थसंकल्पना अधिवेशनामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आता येणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 3000 रुपयाचा असणार आहे. कारण की आता नमोचा हप्त्यामध्ये वाढ देण्याचा निर्णय या शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करून घ्या. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना ही राज्यातील शेतकऱ्यासाठी वरदान ठरणार आहे. शेतीचा व्यवसाय ही नैसर्गिकवर अवलंबून असल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक जे का आर्थिकच्या संकटावर या ठिकाणी सामोरे जावे लागते. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी तर कधी रोगराई अशा विविध संकटामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये सरकारकडून मिळणारी आर्थिक मदत शेतकऱ्यासाठी संजीवनी ठरत असते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत आता शेतकऱ्यांना दरवर्षी ठराविक रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाते. या योजनांतर्गत शेतकऱ्याला किमान 9,000 ते जास्तीत जास्त किमान 12,000 प्रतिवर्षी मिळत असतात. हे पैसे खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जातात. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आतापर्यंत 5 हप्ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे हप्त्याच्या शेतकऱ्याला 2000 रुपये मिळाले आहे. याचा अर्थ असा की आतापर्यंत प्रत्येकी शेतकऱ्याला 10,000 रुपये मिळाले आहेत. ही रक्कम शेतकऱ्याला खूपच महत्त्वाची आहे, कारण की यातून जे शेतीसाठी लागणारा खते, बियाणं, औषधी या ठिकाणी खरेदी करू शकतात. त्यामुळे नमो शेतकरी योजनाच्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरलेली आहे असे म्हणायला काही हरकत नाही. शेतकऱ्यांना की आता 6 हप्त्याचे जे काय 3 वेळेवर मिळणार आहे. सरकारचे प्रयत्न सुरू आहेत की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेचा आढावा घेतलेला आहे. यांच्या प्रयत्नामुळे ही योजना यशस्वी राबवली जात आहे. अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की आता 6वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा.
त्यामुळे आता लवकरच हे हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे आता जास्त वाटही पाहावी लागणार नाही, कारण की आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हे म्हणजे 3000 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच राज्य सरकारच्या मार्फत वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्याबद्दल व्हिडिओ. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.